Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत अंबरनाथ तालुक्यामधलं बदलापूर हे गाव. बदलापूर गावचा जो इतिहास आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही बदलापूर भूमी आहे. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पावलं आहे त्या बदलापूरमध्ये लागलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोड्यांची अदलाबदली करणारं ठिकाण म्हणून ह्या गावाला बदलापूर नाव पडलेलं आहे. माझ्या पाठीमागं जिजाऊच्या लेकी आहेत, 105 वर्ष पूर्ण झालेले आहेत. जिजाऊच्या लेकी माझ्यावर जोडलेले आहेत. मी ताईकडे जातोय. आपण जिजाऊच्या लेकी आहे, 105 वर्ष आपण पूर्ण करतोय, काय आनंद होतोय?
खूप आनंद होतोय, आम्हाला अभिमान आहे, आम्ही बदलापूर गावात राहतोय याचा. पूर्वी शिवाजी महाराज इथे घोडे बदलायला यायचे, म्हणून आमच्या
त्यावेळी जीवाच्या लेकी या ठिकाणी आपल्याला घालतोय, काय आनंद होतोय? 105 वर्ष आपण या ठिकाणी पुरे केलेत. जिजाऊच्या लेकींना काय आनंद होतोय?
आनंद हा शब्दात सांगताच येत नाहीये. हा गेले कित्येक वर्ष हा सण साजरा होत आहे. ह्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. मी ह्या इथली बदलापूर गावातली माहेरकरीण आहे आणि बदलापूर गावात हे आहे की सगळ्या माहेरकरणी ह्या शिवजयंतीमध्ये उपस्थित असतातच. आणि आता आमचा हा वर्ष आहे 105वा वर्ष. आणि बदलापूर हा नाव असं पडलेलं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराज ह्या ठिकाणी घोडे बदलत होते, त्यामुळे आमच्या ह्या गावाला बदलापूर असं नाव पडलेलं आहे.
अनेक वर्षाची पंढरपूर आपण पूर्ण करताय. 105 वर्षाचा कालखंड आपण लोटलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोड्यांची अदलाबदली या ठिकाणी व्हायचं म्हणून बदलापूर नाव पडलं. आपण ह्या जिजाऊच्या लेकी आहात, काय आनंद होतो?
मला खूप आनंद होतोय. मी बदलापूर गावाची माहेर सासरकरणी आहे. माझं नाव रुची कोंडलेकर आहे. मला खूप आनंद होतोय, कारण की मी जेव्हापासून लग्न करून आले इथे जल्लोषाने शिवजयंती साजरी होते. 2025 आता चालू आहे आणि याच्या आधी 100वी केली होती. खूप जल्लोष आणि अप्रतिम मी एन्जॉय करते. छत्रपती शिवाजी महाराज.
बदलापूरकरांचा आनंद उत्सव क्षण 2025 मधले आपण दृश्य बघतोय. 105 वर्षाचा कालखंड आज पुरा होतोय. ही अथांग गर्दी, अथांग जनसागर आणि पारंपरिक पद्धतीने आपण शिवजन्म उत्सव सोहळा संपन्न करतोय. काय आनंद होतोय?
खूपच आनंद होतोय, कारण ह्या वर्षी हा ऐतिहासिक वर्ष मानला जाईल का 3 मे 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या बदलापूर गावात आलेले होते आणि त्या गाडीत जे फिरले ती आमचे आजोबा स्वतः गाडी हाकत होते. हे मला आनंद वाटत आहे ना. हा सोहळा यंदा एवढा उत्स्फूर्त म्हणजे खूपच उत्सवाने साजरा होणार आहे.
काय वाटतं आपणाला की अनेक वर्षांची परंपरा आपण जपून ठेवलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणीला उजाळा आपण देत आहे आणि आज शिवजयंती उत्सव क्षण 2025 आहे, काय आनंद होतो?
खूपच आनंद होतोय.
ह्या गावची ही 105वी आहे शिवजयंती उत्सव. तर आणि ही जी परंपरा आहे बैलगाडीची, ही अजूनपर्यंत जिवंत आहे, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आज बदलापूर गावातील नामांकित ग्रुप आहे साईराज ग्रुप, यांच्या वतीने ही परंपरा जागी ठेवण्यात येते. त्याच्यामुळे त्या ग्रुपचा एक सदस्य म्हणून मला खूप आनंद होत आहे आणि मी सर्व बदलापूरकरांना शिवजयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमधले आपण बदलापूर गावातले दृश्य बघतोय. बदलापूरमधले नगरसेवक अनिल भगत माझ्याशी जोडले. भगत साहेब, 105 वर्षाचा कालखंड पूर्ण होतो, ही गर्दी अथांग जनसागर, अनेक वर्षांची परंपरा जपणारं बदलापूर गाव आहे, काय आनंद होतो?
आज अक्षय तृतीया आणि महाराजांची शिवजयंती ही दरवर्षी रोज झाली पाहिजे, पण आम्ही बदलापूर गाव 100वा वर्ष होऊन गेला आमचा, आम्ही अक्षय तृतीयेलाच करतो. आणि बदलापूर गावामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे ते एकमेव मंदिर आहे महाराष्ट्रामध्ये, असं आमचं बदलापूर गाव आहे. आणि वर्षानुवर्ष आम्ही ही शिवजयंती जो उत्साह तो तुम्ही पाहत असाल त्याच उत्साहात साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील ह्या शिवजयंती उत्सव मंडळाचे, जेव्हा शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हणजे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, असा देखील इतिहास ह्या आमच्या बदलापूर गावाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज इथून पुढे जाताना जेव्हा घोडे बदलायचे ते ठिकाण म्हणजे आमचे बदलापूर गाव, त्याच्यामुळे आमच्या गावाला बदलापूर गाव हे नाव ठेवलं गेलेलं आहे.
आणि म्हणून अशा गावाचा इतिहास आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देईल असं म्हणायला हरकत नाही. बदलापूरच्या महागणपती चौकामधले आपण ही अथांग गर्दी, अथांग जनसागर पाहिला. यावेळी जिजाऊच्या लेखणी सुद्धा पारंपरिक पोशामध्ये आपण बघितलं. शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास असणारं हे गाव, आणि म्हणून इथला इतिहास आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक प्रेरणा आणि ऊर्जा देईल म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसमी, रिपोर्टर सागर पाटील, बदलापूर.